अजितदादांच्या वक्तव्यावरून त्याला पुष्टीच मिळते. म्हणजे 1,06,000 कोटी झालंय असं मीही ऐकतोय. म्हणजे जो 32,000 33,000 कोटीत व्हायला पाहिजे तर तो 1,06,000 कोटीत होत असेल तर मग मलाही आता भ्रष्टाचाराचा आकडा वाढवावा लागेल, तो 70,000 कोटीवर न्यावा लागेल. म्हणजे आणि दादानीच महाराष्ट्रामध्ये एक शब्दप्रयोग अतिशय लोकप्रिय केलेला आहे, तो म्हणजे सुप्रमा, सुधारित प्रशासकीय मान्यता. त्याच्यावर जास्त स्पष्टीकरण दादाच करू शकतील, कारण सिंचन घोटाळा त्याच्यावरच आधारित होता. तेव्हा हे होणारच आहे, मला माहिती आहे. अजून तो 1.5 लाखाच्या वर गेला तर आश्चर्य वाटायचं काही कारण नाही, पण मुळात झाला पाहिजे ना, आम्ही तो होऊन देणार नाही. एक तर पीक विमा घेत असताना चार्ज ट्रिगर वगळल्यामुळं महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांनी पीक विम्याकडे पाठ फिरवलेली आहे आणि त्यामुळे विम्याचा आता शेतकऱ्यांना काही लाभ होणार नाही. नुकसान भरपाई देण्याच्या ऐवजी सानुग्रह अनुदानाच्या नावाखाली कुठेतरी अंगाराची पुडी देण्याचा प्रयत्न सरकार करेल, ते आम्हाला मान्य नाही. आता या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल तर त्यांचा सातबारा कोरा करणे हाच त्याच्यावरचा पर्याय आहे आणि ते सरकारनं करावं अशी आमची भूमिका आहे. नाही नाही नाही, त्यांनी हिशेब असा सांगितला की साधारणपणे वर्षाला 30,000 कोटी रुपयाचे ऊसाची पैसे होतात, म्हणजे 3 वर्षात झाले 90,000 कोटी.
नाही नाही नाही
ते तुकड्या तुकड्याने दिल्यामुळे त्याचं जे व्याज आहे ते काही हजार कोटीमध्ये होतं, हे त्यांना सांगायचं होतं.
ती रक्कम निश्चित जास्त होईल, कारण 30%
हा, त्याचा हिशेब आम्हीही केलेला नाही, पण काही हजार कोटीत त्याचे ते व्याज होतं,
हजार कोटी. उच्च निकालचा निकाल झाला 17 मार्च 2025 रोजी.
ते अजून आलेलं नाही, दिलेलं नाही. ते मागितल्यानंतर माझ्या पत्राच्या आधारानं साखर आयुक्तांनी कारखान्यांना पत्र लिहिली की तुम्ही ताबडतोब हे करा आणि हिशेब द्या किती शेतकऱ्यांचं नुकसान झालं, कारण 2022 पासूनच परिपत्रक रद्द केलेलं आहे, हायकोर्टाने निकाल दिला. त्याचा अर्थ 1966चा कायदा लागू झाला आणि कायदा असं सांगतो की ऊस तुटल्यानंतर 14 दिवसाच्या ऊसाचे एक रकमेला पैसे दिले पाहिजेत. मग ह्यांनी तर तुकड्याने दिले, मग उरलेल्या रकमेला 15% व्याज द्यायचं आहे, मग ती व्याजाची रक्कम किती होते ह्याचा हिशेब द्या, असं साखर आयुक्तांनी त्यांना पत्र लिहिलं होतं. त्या परिपत्रकाला आता यांनी चॅलेंज केले. हे मुंबई हायकोर्टात, कारण राज्य साखर संघाचं ऑफिस मुंबईत असल्यामुळे त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात केले, आम्ही तिथे जाऊ. खरं तर शक्तीपीठ महामार्गामध्ये फार मोठे आर्थिक व्यवहार होणार आहेत.
30-32 हजार कोटीमध्ये तयार होणारा रस्ता 86,000 कोटीमध्ये करायचं त्यांचं कारस्थान चालू आहे. म्हणजे जवळपास 50,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम याच्यातून वरच्यावर अलगद लोण्याचा गोळा काढावा तसं काढला जाणार आहे. आणि त्या 50,000 कोटीमध्ये हिस्सा मागणारे सुद्धा अनेक आहेत, विरोधी पक्षात ते नाहीत असं म्हणायचं काही कारण नाही. आणि त्यामुळे नितीन राऊतांनी असं जरी म्हटलं असलं तर मला माहित आहे की याच्यात आर्थिक हितसंबंध असल्यामुळे अनेक लोक याच्यामध्ये असणार आहेत. मग नितीन राऊत असोत किंवा आणखीन कुणी असोत, आम्हाला फरक पडत नाही. हे 50,000 कोटी रुपये या राजकीय नेत्यांना आणि ठेकेदारांना आम्ही पचवून देणार नाही. मुळात या शक्तीपीठ महामार्गाची गरज नाही, कारण हा कर्ज काढून हा रस्ता जो होणार आहे ते शेवटी टोलच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेलाच ते कर्ज फेडावं लागणार आहे. हे आम्ही होऊन देणार नाही. 100% आमिषाचाच एक प्रकार आहे. आता नितीन राऊतांनीच सांगावं की त्यासाठी त्यांना किती पैसे मिळाले, म्हणजे अधिक प्रकाश पडेल. एकदा अजितदादा खाजगीमध्ये असं म्हणतात की एक रस्ता असताना त्याच्या शेजारी दुसरा रस्ता करायची काय गरज आहे का, पण तो विषय मुख्यमंत्री हाताळतात, त्यामुळे त्याच्यावर मी काय बोलणार नाही असंही बोलतात खाजगीमध्ये. महादेवी हत्तीच्या संदर्भामध्ये असं ठरलेलं आहे की वनताराचे सीईओ मध्यंतरी येऊन गेले, त्याने महादेवी हत्ती नांदणी मठाला देण्यासंदर्भात वनताराची काही हरकत नाही, परंतु सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरून आमच्याकडे तो हत्ती आलेला आहे आणि त्यामुळं राज्य सरकार, वनतारा आणि नांदणी मठ यांनी संयुक्तरित्या सुप्रीम कोर्टामध्ये हा हत्ती परत आणायचा यासाठी प्रयत्न करायचं ठरलेलं आहे. एक तर नांदणी हत्तीचा माधुरी हत्ती सुदृढ आहे असे 9 सर्टिफिकेट असताना खोटं रेकॉर्ड तयार करून हा हत्ती नेलेला आहे. तिला उपचाराची गरज आहे, ती आजारी आहे, तिला मल्टी फ्रॅक्चर आहे, तिला आर्थरायटिस आहे, असं वाटेल ते खोटं नाटक करून ते नेलेलं आहे. आणि त्यामुळे आता पुन्हा सुप्रीम कोर्टाला तेच लोक जाऊन सांगणार आहेत की आता हत्ती बरा आहे आणि आता नांदणी मठाला पाठवायला काय हरकत नाही. आणि म्हणून कोर्टाला असं सांगायचं ठरलेलं आहे की पुढचे जे काही उपचार करायचे आहेत ते नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये हत्तीसाठी एक सुसज्ज अशा प्रकारचं हॉस्पिटल, त्याला हायड्रोथेरपी देण्यासाठी एक चांगला मोठा सुसज्ज तलाव आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी इथंच करायच्या. त्यासाठी वनताराचे त्यांचे जे काही प्राणी तज्ज्ञ आहेत त्यांनी येऊन मार्गदर्शन करायचं. एवढंच नव्हे तर भारतीय विद्यापीठाचे प्रमुख असणारे आमदार विश्वजित कदम यांनी यासाठी येणाऱ्या खर्चाला भारतीय विद्यापीठ आर्थिक मदत करेल अशी घोषणा केलेली आहे. आता फक्त सुप्रीम कोर्टाने त्याला मान्यता द्यायची आहे. दरम्यानच्या काळामध्ये <clears throat> हायकोर्टानं जो आदेश दिला <clears throat> तो हाय पॉवर कमिटीच्या आदेश कायम ठेवला. म्हणजे त्याच्यामध्ये मुख्य आदेश आहे तो हाय पॉवर कमिटीचा आहे. तोच आदेश हायकोर्टानं कायम केला, तोच आदेश सुप्रीम कोर्टानं कायम केला. आणि हाय पॉवर कमिटीचा जो आदेश आहे त्याच्यामध्ये पॅरेग्राफ नंबर 110 मध्ये असं म्हटलेलं आहे की जेव्हा धार्मिक कार्यक्रम असेल तेव्हा <clears throat> नांदणी मठाला हत्ती पुरवण्यात यावा. त्या आदेशाचा आधार घेऊन हाय पॉवर कमिटीकडे नांदणी मठाकडून एक अर्ज केलेला आहे की 18 ऑगस्ट ते 2 ऑक्टोबर आमचा चातुर्मासाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम होतात आणि त्या काळामध्ये हत्ती हा मानाचा आहे, पूजेचा मान हत्तीला असतो आणि त्यामुळे आम्हाला हत्ती द्यावा अशी मागणी केलेली आहे. आणि ती मागणी केल्यानंतर हत्ती द्यायला काय हरकत नाही अशा पद्धतीची भूमिका वनतारानं हाय पॉवर कमिटी समोर घ्यायचं कबूल केलेलं आहे. त्यांच्या वकिलांच्या बरोबर तशी चर्चा झालेली आहे. तर हाय पॉवर कमिटीच्या निर्णयाची आता प्रतीक्षा आहे, लवकरच निर्णय होईल असं अपेक्षा आहे. पहिल्यांदा <clears throat> पूजेच्या निमित्तानं हत्ती आणायचा आणि त्यानंतर मग सुप्रीम कोर्टामध्ये कायमस्वरूपी हत्तीवर उपचार करायला आम्हाला परवानगी मिळावी अशी याचिका दाखल करायची असं ठरलेलं आहे. 18 ऑगस्ट ते 2 ऑक्टोबर असा कार्यक्रम आहे, पण साधारणपणे 28 ऑगस्ट नंतर सगळ्यात मुख्य पूजेचा कार्यक्रम सुरू होतो अशी मागणी केलेली आहे. हे भाकड जनावर खरेदी करणं, कत्तलखान्यांना पुरवणं, हा व्यवसाय करणारा जो कुरेशी समाज आहे महाराष्ट्रातला, त्यांनी 7 जुलैपासून या सगळ्या त्रासाला कंटाळून जनावरांच्या बाजारामध्ये जायला बहिष्कार टाकलेला आहे आणि ते आता बाजारामध्ये खरेदी विक्रीसाठी जात नाहीत. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची फार मोठी कुचंबना होत आहे, कारण स्वतः शेतकरी खरेदी आणि विक्री करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये <clears throat> खरं तर हे जे गोरक्षक आहेत त्यांनी गाड्या अडवायच्या, वाहतूक करणाऱ्यांना त्रास द्यायचा आणि म्हणून याच्यामध्ये खंडण्या मागण्याचे प्रकार सुद्धा अनेक घडलेले आहेत. आता ते सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मुंबई, मला वाटतं महाराष्ट्राच्या पोलीस आयुक्तांनी नुकतंच 2 दिवसापूर्वी एक परिपत्रकही काढलेलं आहे की पोलिसाशिवाय कुणालाही गाडी अडवता येणार नाही. परंतु एवढ्यावर ते थांबत नाही. ही वरवरची मलमपट्टी झाली. मुळामध्ये गाईला आपल्या संस्कृतीमध्ये, धर्मामध्ये फार मोठं महत्व आहे, देवी मानलं जातं, हे ठीक आहे. परंतु देशी गायीची हत्या कुणीच करत नाही, लक्षात घ्या. देशी गायीमध्ये खिलार आली, सैवाल आली, कंधारी आली, गीर आली, ह्या साऱ्या देशी गायी आहेत. परंतु महाराष्ट्र सरकारनं जो कायदा केलेला आहे तो गोवंश हत्याबंदीचा कायदा केलेला आहे <clears throat> आणि त्याच्यामध्ये संकरित गायी, बैल, रेडा यांचाही समावेश आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्याला जी जनावरं निरुपयोगी आहेत, विशेषतः संकरित जनावरं, ती शेतीच्या कामाची नाही आहे, ती भरपूर खातात, रेडा कामाचा नाही आहे, त्याचं नेमकं करायचं काय? आणि त्यामुळं हे जे ह्या अशा भाकड जनावरांची खरेदी विक्री करणारे जे लोक होते ते शेतकऱ्याच्या गोट्यावर जाऊन असे ही जनावरं खरेदी करायचे आणि कत्तलखान्याला पुरवायचे. आता कत्तलखान्याला परवानगी सरकारनंच दिलेली आहे, ती काय बेकायदेशीर कत्तलखाने नाहीत. आणि असं असताना या लोकांना विनाकारण त्रास दिला जातोय, हे बरोबर नाही आहे. आणि पहिल्यांदा सरकारनं राज्यपालांचा वटहुकूम काढून देशी गाय वगळता बाकीच्या इतर जनावरांना जे काही कत्तलखान्याला पाठवलं जातं त्याला अडथळा आणू नये, पोलिसांनी सुद्धा अडवू नये, अशी दुरुस्ती करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. ऊस दर नियंत्रण अध्यादेश 1966 नुसार 2022 पर्यंत ऊसाला दिली जाणारी जी FRP होती, पूर्वी SMP होती, त्याचं रूपांतर FRPत झालं, ती ऊस तुटल्यानंतर 14 दिवसात विना कपात एक रकमी देण्यात यावं अशी आज या देशामध्ये परंपरा होती. 2022 साली महाराष्ट्र सरकारने एक शासन निर्णय केला आणि जी बेसिक FRP आहे ती 14 दिवसाच्या आत द्यावी 10.25 रिकव्हरीची, आणि उर्वरित जी FRP आहे ती सीझन संपल्यानंतर हिशेब करून द्यावा अशा प्रकारची दुरुस्ती केली.
त्याला मुंबई उच्च न्यायालयामध्ये मी स्वतः आव्हान दिलेलं होतं आणि 17 मार्च 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती कुलकर्णी आणि न्यायमूर्ती चेतना या बेंचनं 2022चा राज्य सरकारचा शासन निर्णय रद्दबातल करून पूर्वीप्रमाणे विना कपात एक रकमी FRP देण्याचे आदेश दिला. तो आदेश दिलेला असताना राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये त्या आदेशाला आव्हान दिलेलं आहे, परंतु एक महिना झाला तरी सुप्रीम कोर्टात त्याची सुनावणी होत नाही, कारण त्याच्यामध्ये काही मेरिट नाही. राज्य साखर सरकारनं आता रडीचा डाव खेळलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये ज्यावेळी याचिका चालू होती त्यावेळी राज्य सरकार, केंद्र सरकार आणि साखर संघ तिघांनी संयुक्तरित्या FRP चे तुकडे करणं कसं गरजेचं आहे हे कोर्टाला पटवून सांगण्याचा प्रयत्न केला. 50 तास त्याच्यावर सुनावणी झाली, पण तरी सुद्धा साखर संघानं राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये 14 ऑगस्टला पुन्हा एक याचिका दाखल केलेली आहे. हा रडीचा डाव आहे, कोर्टाची दिशाभूल आहे आणि या याचिकेमध्ये हस्तक्षेप याचिका मी येत्या सोमवारी दाखल करणार आहे आणि राज्य साखर संघ आणि राज्य सरकारचं पितळ कोर्टासमोर उघडं पाडणार आहे.